जे लोक नागपूर भंडारा जिल्ह्याकडचे असतील ना किंवा पूर्व विदर्भातले असतील ना त्यांना हा पदार्थ नक्की माहीत असेल आणि तो म्हणजे कांद्याच्या चोपचे मुठे. तर पारंपरिक हा पदार्थ कसा बनवायचा एकदम स्टेप बाय स्टेप याची प्रोसेस सांगणार आहे. पौष्टिक चविष्ट हा पदार्थ हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आमच्या पूर्व विदर्भाकडे घरोघरी नक्कीच आवडीने खाल्ला जातो आणि हा असा सीझनल पदार्थ एवढाच चविष्ट देखील लागतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्ही म्हणाल ताई ही तर कांद्याची पात आहे, पण कांद्याची पात आणि चोप याच्यामध्ये फरक असते. तो कसा? कांद्याचं बी शेतात टाकल्यानंतर त्याची जी पात उगवते त्याला कांद्याची चोप असं म्हणतात. तर कोवळी कोवळी असताना डायरेक्ट तिला कापली जाते आणि बाजारामध्ये अशा जुड्या जुड्या करून विकल्या जातात. म्हणजेच कांद्याची लागवड करण्यापूर्वी कांद्याचं बी टाकून जे वाफे तयार करतात आणि ज्याला ते कापतात पातीला त्यालाच कांद्याची चोप असं म्हणतात. जसं तांदळाची लागवड करताना धानाचे जसे वाफे टाकले जातात आणि त्याला उपडून दुसऱ्या ठिकाणी लावलं जातं, सेम तीच प्रोसेस कांद्यांची आहे. पहिल्यांदा बिया बी टाकून वाफे तयार केले जातात आणि नंतर ते उपटून दुसऱ्या ठिकाणी लावले जातात. बी टाकल्यानंतर त्याला जे अंकुर फुटतात, जे पानं फुटतात आणि तेच कापून अशी कांद्याची चोप म्हणून वापरण्यात येते. कांद्याची पात आणि कांद्याची चोप याच्यामध्ये असा फरक आहे. तर चला मुठे बनवायसाठी आपण दोन जुड्या इथे कांद्याची चोप घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने पहिल्यांदा या कांद्याच्या चोपला वॉश करून घेतलेला आहे. वॉश केल्यानंतर याच्यातलं सगळं पाणी झटकून घ्यायचं, नितळून घ्यायचं आणि आता अशी थोडी थोडी चोप घेऊन आपण चाकूच्या साहाय्याने एकदम बारीक बारीक याला कट करून घेणार आहोत. कांद्याच्या पातीपेक्षा ही कांद्याची जी चोप असते एकदम कोवळी लुसलुशीत असते आणि एकदम चविष्ट असे ही याचे पदार्थ बनवून तयार होतात. तर या सीझनमध्ये नक्की विदर्भामध्ये याचे मुठे किंवा मग याचे थालीपीठ, याचे आयते असे बरेच सीझनल पदार्थ बनवले जातात. तर बघू शकता या प्रकारे सगळी चोप मी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. आता वाटण काय करायचं आहे, इथे बघू शकता मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. छान जाडसर अशा ह्या हिरव्या मिरच्या आहेत, गावरानी एकदम. सहा ते सात लसणाच्या सोललेल्या पाकळ्या, एक इंच अद्रकाचे असे छोटे काप आणि मस्त इथे कोथिंबीरचे देठंसुद्धा घेतलेले आहे. त्याने खूप छान स्वाद या मुठ्यांमध्ये येईल. पहिल्यांदा वाटण करून घेऊया. मिक्सरमध्ये हे सगळं साहित्य आपल्याला घालायचं आहे. आता या ठिकाणी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. थोडेसे झणझणीतच मुठे खायला बरे लागतात. जर तुम्हाला अगदीच मिरची चालत नसेल तर एकदम कमीत कमी हिरव्या मिरचीचा तुम्ही इथे वापर करू शकता. असं जाडसर चांगलं ग्राइंड करून घ्यायचं मिक्सरला. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदळाचं एक वाटी पीठ. हे नवीन तांदळाचं निघालेलं पीठ आहे. पूर्व विदर्भामध्ये सीझनल जे तांदूळ निघतात त्याचंच पीठ बारीक करून वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरलं जाते. तर एक वाटी भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान फ्लेवर आणि बाइंडिंगसाठी आपण अर्धा वाटी त्याच वाटीने बेसनाचं पीठ या ठिकाणी घालणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही बेसनाऐवजी नुसतंच तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तयार करून ठेवलेलं हिरवं वाटण घालायचं आहे. या रेसिपीसाठी हे हिरवं वाटण अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय याला चव नाही. त्याच्यानंतर छोट्या चमच्याने अर्धा चमचा मी ते भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा इथे पांढरे तीळ घालूया.
त्याच्यानंतर वन फोर टेबलस्पून मी इथे हळद घालत आहे. त्याच्यानंतर अगदी थोडंसं अर्धा टेबलस्पून चवीनुसार तिखट घालूया, मीठ घालूया चवीनुसार. आता या ठिकाणी धण्याची पावडर घातलेली आहे. वाटणात तुम्ही धणेसुद्धा डायरेक्ट वाटू शकता किंवा दोन्हीपैकी जर पावडर वापरायची असेल तर धणे नका घालू वाटणात, किंवा धणे वाटणात जर घातले तर पावडर घालायची नाही. अशी हिरवी कोथिंबीर बारीक कट करून घातलेली आहे. खूप छान आणि चविष्ट मुठ्यांमध्ये ह्या कोथिंबीरीचा स्वाद येतो. आता सगळं साहित्य पहिल्यांदा मिक्स करून घेऊया आणि लागलं तसं थोडं थोडं पाणी घालून याचा आपण घट्टसर मिश्रण तयार करून घेऊया. एकदमच असं पाणी न घालता थोडं थोडं आपण पाणी घालूया. मिश्रण अगदीच पातळ नको व्हायला, आपल्याला घट्टसर असं मिश्रण गोळा होईल हातावर इतपत हे मिश्रण बनवून तयार करायचं आहे. त्याच्यामुळे पाण्याचा वापर करताना अगदी बेतानेच थोडा थोडा करायचा. एकदमच जर पातळ मिश्रण तयार झालं तर आपले मुठे व्यवस्थित बनणार नाही, वाफवताना देखील त्रास होईल, ते लवकर वाफणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिश्रण हे तयार करायचं आहे. घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी भजे बनवताना जसं आपण मिश्रण किंवा बॅटर तयार करतो तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना त्याच वेळेस आपल्याला गॅसवर असं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इथे मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलेलं आहे. अशी छिद्र छिद्र असलेली प्लेट मी हे मुठे वाफवण्यासाठी इथे वापरणार आहे. याला तेलाने चांगलं ग्रीस करून घेऊया, म्हणजे मुठे आपले वाफवल्यानंतर या चाळणीला किंवा या ताटलीला चिकटणार नाही. असं मिश्रण थोडं थोडं असं गोळा हातामध्ये घ्यायचा आणि मुठे असे प्लेटवर टाकायचे. मुठे वाफवण्यासाठी प्लेटवर ठेवताना खूप चिपकून चिपकून आणि खूप भरकच्चही देखील टाकायचे नाही. अशी थोडी थोडी जागा सोडून त्याला स्पेससुद्धा अशी वाफवायला राहिली पाहिजे, जेणेकरून ते प्रॉपरली चांगले वाफवले गेले पाहिजे. आता स्टीमरचं झाकण झाकूया आणि पंधरा ते वीस मिनिटापर्यंत याला चांगलं वाफवून घेऊया. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही एखाद्या गंजामध्ये किंवा भांड्यामध्ये सुद्धा पाणी उकळून वर चाळणी ठेवून हे मुठे उकडून घेऊ शकता. तर बघू शकता इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. मुठे परफेक्ट वाफले गेलेले आहेत. पूर्णपणे स्टीमरला थंड होऊ देऊया गॅस बंद करून आणि त्याच्यानंतरच ताटलीमध्ये असे मुठे आपण काढून घेऊया. बघू शकता मस्त गरमागरम याच्यामधून वाफ निघत आहे. आता तुम्ही हे नुसते असेही गरमागरम खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागतात. मग याला आपण मस्त फोडणी देऊन सुद्धा खाऊ शकतो, तो सुद्धा प्रकार अत्यंत चविष्ट असा लागतो. हे दोन्ही प्रकार खूप चविष्ट आणि मस्त लागतात. दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्याला असं लांब लांब आणि पातळ काप करून घ्यायचे आहेत. आपल्याला उभं चिरून घ्यायचं आहे. मुठ्याला सुद्धा असं हाताने बारीक बारीक करून घ्यायचा आहे. सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये मस्त फ्राय करून आपण याला खाऊ शकतो. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे. नाही तुम्ही फ्राय केलं, नुसते असंच गरमागरम खाल्ले तरीसुद्धा अत्यंत चविष्ट आणि खूप छान लागतात. बघू शकता इथे मी बारीक बारीक तुकड्यांमध्ये इथे कट केलेला आहे.
गॅसवर कढई ठेवलेली आहे, चांगलं अर्धा वाटी तेल घालायचं, थोड्याशा जास्तच तेलाचा या ठिकाणी वापर करायचा. मस्त छान चविष्ट आणि खमंग लागतात खायला. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की कांदा घालायचा आणि हलकासा एक ते दोन मिनिटापर्यंत थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. खूप जास्त डार्क ब्राऊन करायचं नाही कांद्याला आणि खूप जास्त शिजवायचे नाही. हलकासा थोडासा कांदा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये मी छोट्या चमच्याने एक चमचा तीळ घातलेले आहे. तीळ अवश्य घाला, तिळाशिवाय या आपल्या फ्राय मुठ्यांना स्वाद नाही. बघू शकता कांदा थोडासा सॉफ्ट झाला की लगेच बारीक केलेले मुठे याच्यामध्ये ॲड करायचे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत आलटून पालटून फोडणीमध्ये छान क्रिस्पी होईपर्यंत, खमंग होईपर्यंत याला परतून घ्यायचं. याच्यावरून तुम्ही कोथिंबीरही पेरू शकता, ओलं खोबरंही घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे डेकोरेट करून हे मस्त गरमागरम सर्व करून तुम्ही खाऊ शकता. माझा नेहमीच प्रयत्न असतो की आमच्या पारंपरिक लुप्त होत चाललेल्या रेसिपीज नक्कीच जगासमोर आणाव्या, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या, कारण त्या अतिशय पौष्टिकही असतात आणि मस्तसुद्धा असतात. बघू शकता नुसते वाफाळलेलेही मुठे आणि फ्राय केलेले मुठे दोन्ही मुठे मी या ठिकाणी सर्व करत आहेत. तुम्हीही नक्की बनवून बघा ही रेसिपी आणि गरमागरम बनवून मस्त नाश्त्यामध्ये म्हणा, संध्याकाळी स्नॅक टाईमला याचा आस्वाद घ्या. आणि जाता जाता नक्की टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा.